स्पेन आता
मित्रांनो, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. Akhtar, thank you so much.
आता स्पेनची मंडळी यांना आपण पाहुण्यांना मान देतोय.
थोडं वेळेचं बंधन आहे.
हंडी फोडायचे त्यांनी आपल्याकडे आलेले
या ठिकाणी आपण पाहतो आहोत स्वतः जितेंद्र आव्हाड साहेब खाली मैदानात उतरलेले आहेत.
आपल्या भारतीय संस्कृतीचं.
स्पेन वासियांशी ते बोलताना दिसत आहेत. खास त्यांच्या आग्रहावरून आलेली ही स्पेन मधली मंडळी दहीहंडीचं खूप खूप मेहनत करून किंवा प्रात्यक्षिक सतत करून या ठिकाणी ही दहीहंडी जिंकायची म्हणून आलेली.
Bajrang Ganpati Bappa,
Morya.
Ganpati Bappa. And what all you say? Namaskar. It was a great pleasure you having you all here. I know you don't understand English, but it was a great fun. The country was looking at you. Believe me, the country was looking at you. And what a marvelous performance in front of the Indians. We all are so happy to have you here. We are all so happy to have you over here. It's a great pleasure. It's an honor. And next year, I know it is the twenty-fifth year of the competition of Villafranca probably. So all the teams will be there. And I promise you that an Indian continent, an Indian team representing the Indian continent will be in Spain to participate in the festival which is going to be celebrated by our friends in Villafranca. So now we wish you bye-bye. And because now you will be trying to break the handi, it seems. Are you trying that? So that will be another great performance. पण तुमच्या माहितीसाठी सांगतो की आज रात्री चार वाजता त्यांचं विमान आहे आणि आज रात्री ते परत आपल्या देशाकरता रवाना होणार आहेत. आपल्या माहितीसाठी सांगतो, जेव्हा ते भारतात आले, जसं आपण चाळीत राहून मोठे झालेलो आहोत, ही सगळी मुलं हे मध्यमवर्गीय स्पेन मधल्या मध्यमवर्गीय वस्तीतली मुलं आहेत. ही सगळी दररोज कामावरती जाऊन दररोज या खेळाची प्रॅक्टिस करणारी पोरं आहेत. ही काही श्रीमंतांच्या घरातली, ते वर्षभर पगारातनं पैसे जमवत होते, त्या जमवलेल्या पैशातनं भारताचं स्वप्न बघत होते, भारताकडे येण्याचं स्वप्न बघत होते.
संघर्षाच्या मानाच्या या दही.